आईनी मला एक आंबा दिला. Thank you so much. Risk नाही घेऊन फायदा, कारण आर टी ओचा फाईन आहे फक्त चोवीस हजार रुपये. एवढं किसा पण खाली आहे. <laughs> काय बोलता हैदराबाद, कसं वाटलं तुम्हाला हैदराबाद? हा बघा ना.
पनीर, काजू करी, शेवभाजी, शेवभाजी, दाल तडका, दाल फ्राय.
नमस्कार पुणेकर, उठा उठा, सकाळ झाली, मोती स्नानाची वेळ झाली. आपण मागवलेली काजू पनीर, पनीर नाही वाटतं याच्यामध्ये, कागद कुठेतरी गेला. हायवे आहे हे बघा, मी तिकडे चेक केला तर वजन दाखवलंय बघा चार हजार पाचशे. अख्ख्या महाराष्ट्रातला खरा स्वर्ग म्हणजे लोणावळ्यामध्ये राहिलेला आहे. नशीब स्वामीच्या कृपेने. आता मगाशीच हाक मारली स्वामींना की मला काहीतरी हेल्प करा. जय शिवराय, स्वागत आहे तुमचं एका नवीन व्हिडिओमध्ये. मित्रांनो, मी आता आहे बरोबर मुक्तांगीला, रिंग रोडच्या बरोबर पाठीमागे मणिपुराला आपल्याला जायचं भरायला गाडी. आपल्या रिटर्नची बुकिंग लागली आहे आणि आपण इथे दोन दिवस होतो मधु कार्गोला. आपण आलेलो शुक्रवारी बरोबर दुपारी खाली खा केलेली गाडी. त्यानंतर मग शनिवाराला मधी, रविवार सुट्टी होती, इथे सुद्धा बंद आहे. आता आपल्याला ही बुकिंग भेटली आहे. आपले जे संतोष कदम शेठ आहेत त्यांनी आपल्याला बुकिंग दिली आहे कंटेनर गाडीची. आणि आपल्याला हैदराबादमधनं गाडी लोड करून जायचं आहे वसईला, मुंबईच्या वसईमध्ये. आणि इथं बरोबर किलोमीटर आहे, बरोबर साडेसातशे किलोमीटर इथनं रनिंग पडतोय. आणि आपल्याला ही रिटर्नची बुकिंग आहे आणि आपल्याला भाडा लागला इथला बरोबर दहा हजार रुपये. रिटर्नचा भाडा खूप कमी लागतो, तर मला तरी असा अंदाज आहे की चांगला लागला आहे. आणि मग चला आपण जाऊया आतल्या सिटीमध्ये. हैदराबादमध्ये येताना माझ्याकडे एक चुकी झाली की मी टीपीसुद्धा काढली नाही, तर मला एवढी भीती वाटते काय माहीत आतमध्ये पकडला तर फुल टेन्शन असणार आहे मी. तर टेन्शन नको घेऊया, घेऊया स्वामींचं नाव आणि जाऊया आतमध्ये. व्हिडिओ आपण सुरुवात करूया. व्हिडिओ आवडली तर व्हिडिओला लाईक करा, शेअरसुद्धा करा आणि आपल्या यूट्यूब चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला फॉलो नक्की करा. चला निघूया एकदा डायरेक्ट गाडी लोड करायला. इथं फक्त किलोमीटर आहे, लोडिंग पॉईंट सव्वीस किलोमीटर. चला मग पूजा करूया. स्वामी समर्थ महाराज की जय, स्वामी समर्थ महाराज की जय, गणपती बाप्पा मोरया. मित्रांनो आपण निघालो फायनली युटर्न मारून. हा जो रिंग रोड आहे लेफ्टला चाललाय तो. मित्रांनो आपण आता पोहोचलो बरोबर नालागंडाला. इथून आपला बरोबर लोकेशन आहे नऊ किलोमीटरवर. हा असं वाटेल, खरं सांगतो दुबईला आलो, दुबईला. बरं एक नंबर. चला इथनं आपल्याला लेफ्ट घ्यायचा आहे. आपलं लोकेशन भेटलेलं आहे, थोडासा जरा चुकलेलो पण आपला माणूसच आला आपल्याला न्यायला. हे बघा या आपल्याला या I T पार्कमध्ये आपल्याला घ्यायचं आहे. ती मोठी ही सुंदर अशी ऑफिसेस बघा ना. आणि आता आपली गाडी लोडिंग करायला घेतली आहे आणि मी आता आलेलो बरोबर इथे कंपनीमध्ये अकरा वाजता. आता वाजल्यात आता सव्वा एक झाले, म्हणजे दोन तासानंतर गाडी लोड करायला घेतली आहे. आणि त्यांना विचारला मी शूट करू शकतो का, ते बोलले की नाही तू करू शकत नाहीस, कारण पुढे माझ्या मालकाला प्रॉब्लेम होईल. मी त्यांना बोललो ठीक आहे चालेल, मी नाही शूट करणार. तर मग चला ह्यांची लोडिंग पूर्ण होऊन दे. लोड झाल्याच्यानंतर मग आपल्याला पेपर भेटतील, कारण मग आपल्याला अमाऊंट भेटेल. तुम्हाला माहिती आहे अमाऊंटला की आपण लगेच पटकन गाडीला सेल्फ मारला मग डायरेक्ट आपल्या महाराष्ट्रामध्ये. त्यांना जरा लोडिंग होऊन दे, मग आपण निघूया. तर भावाने आता वाजल्यात बरोबर सव्वा सहा झालेत आणि अजून का माझी गाडी भरलेली नाही आहे. म्हणजे अजून भरायला कारण बारा वाजता चालू केली आहे की अजून का गाडी भरली नाही. आणि पाठीमागे माझं हे बघा त्या साईडला सगळी दुकानं लाईन आहे. तर चहा घेऊया जरा, फ्रेश होऊया जरा, कारण दोन अडीच तास आपली चांगली झोप झाली आहे. म्हणजे आपण रात्रभर आपण चांगली गाडीत रनिंग कटिंग करू शकतो. हा जरा बरं वाटलं यार. काय बोलता हैदराबाद, कसं वाटलं तुम्हाला हैदराबाद? हा रस्त्याच्या मध्ये चहा पिताय मी. <laughs> आपला रुबाब म्हणजे जिथे जाईल तिकडे नाव कोरून जायचा. चला मग चहा सुद्धा झालेली आहे. देवा नशिबातच नाही. ते बोलत होतो ना की आज निघायचा तर उद्या लगेच पोचलो असतो, ते पण नाही. तेलंगणामध्ये आल्यानंतर नशीबच साथ देत नाही. याचा मागचा ब्लॉग तुम्ही बघा, मुंबई टू हैदराबाद आपण आलेलो तेव्हा मला ताप भरलेला, तरीसुद्धा मी गाडी चालवली. सर्दी दोन दिवस ताप होता मला, एवढा वीक होतो मी, तरीसुद्धा मी प्रवास केला. मी बोललो एखादा मटेरियल आहे तो आपण तिथे पोहोचवूया. पण आता असं झालं की तीन दिवस इथे राहून चौथ्या दिवशी गाडी भरली. गाडी भरल्याच्या नंतर ते बोलतात की आता सर्व्हर डाऊन आहे, त्याच्यामुळे तुला पेपर आता भेटणार नाही, ए बिल वगैरे तुला ते उद्याच भेटेल. डोक्याला हात लावला, मी त्यांना बोललो तुमची मर्जी तुमची इच्छा, तुम्हाला आता द्यायचं तर द्या, आता तुम्ही उद्या तरी द्या मला लवकर, पण तसं मला नाही. तर त्याच्यामुळे विचार केला की आपण इथे कंपनीतच राहूया आणि इथे आतमध्ये झोपूया. आता जेवाय वेळेची काही गरज नाही. मगाशी ना थोडा नाश्ता केला, आता डायरेक्ट भेटूया आपण उद्या सकाळी, डोळे उघडतील तेव्हा. कारण मच्छर तर इथे आहे, मला मच्छर खाऊन टाकणार आज. चला मग उद्या सकाळी लवकर भेटूया.
Bye bye. जय शिवराय, गुड मॉर्निंग. आता उठलो वगैरे, बरं मस्त फ्रेश बी झालो. वाजले तर बरोबर नऊ वाजले. इथे आंघोळ करायची वगैरे काय सोय नाही, कारण ॲक्च्युली त्या लोकांनी मला इथे राहून दिला, हीच माझ्यासाठी मोठी गोष्ट आहे. बघूयात आपली कधी गाडी लोड होईल, कारण गेला आता तो माणूस आला आतमध्ये गाडी लोड करायला. मला बोला की साधारण भैया एक घंटे में हो जाएगा अपना, तर ठीक आहे. आणि तो स्वतः पण येणार आहे वसईला, तर मी बोललो बराच आहे, होऊन दे, म्हणजे आपल्यासोबत एक कोणतरी येईल पार्टीचा माणूस. म्हणजे मित्रांनो चला त्याची वाट बघूया. गाडी भरली की लगेच आपण पटकन सेल्फ मारूया आणि डायरेक्टली बाहेर पडूया हायवेला. चला चला भाऊ, फायनली आपण गाडी लोड करून निघालो बघा या कंपनीत ना. आपण काल आलेलो आणि आत्ता आपल्याला बरोबर चोवीस तास पूर्ण झाले आणि चोवीस तासामधनं आपण आता गाडी लोड करून बाहेर पडलोय. थोडासा गाडीमध्ये वजन जास्त आहे, आपण काट्यावरती टाकूया, चेक करूया वजन किती येते. चला तर मग फायनली आपण सिटीमधनं, हा रिंग रोड आहे, आपण सिटीमधनं बाहेर पडतोय. मुंबई दोन किलोमीटरवरती लेफ्ट आहे. चला भावांनो, परत जिथे होतो ट्रान्सपोर्टला आहे बघा, लेफ्ट साईडला आपण ट्रान्सपोर्टला होतो, मधुर ट्रान्सपोर्टला, तिथे परत आलो. आता आपला हा डायरेक्ट रस्ता सरळ जाईल. पहिला लागेल पुढे सांगारेड्डी, ही पहिली सिटी क्रॉस करून घ्या. सांगारेड्डी शहर, सिटीमध्ये परफेक्ट पोहोचलोय सांगारेड्डीच्या. सदाशिव पेठ क्रॉस केला आता आणि आता आपल्याला पुढे लागेल बॉर्डर लागला आपल्याला झैराबादची. आणि विषय असा आहे ना, खूप म्हणजे खूप हार्ड आहे विषय. ॲक्च्युली आपल्या गाडीमध्ये जरा गाडी ओव्हरलोड आहे, जरा काय जास्तच आहे, दोन टनाच्या वरती माल आहे आपल्या गाडीत. मी पहिल्यांदा घेऊन चाललोय आणि मी पहिल्यांदा आलेलो हैदराबादमध्ये आणि हैदराबादमधनं येताना सुद्धा मी ओव्हरलोड आणलेलं दीडशे किलो आणि आता तर त्याच्याहून जास्त आहे. आणि विषय असा आहे ना की मला दोन बॉर्डर लागणार आहे. पहिली म्हणजे आपली झैराबादची, ती मला चुकवता येत नाही, पण आपण तिथून जाणार. पण ॲक्च्युली झैराबादला काटा नाही आहे, कर्नाटक बॉर्डरला काटा आहे. तर तिथे जरा आपल्याला काय ना काहीतरी छोटी ना छोटी तरी आपल्याला सेटिंग करावं लागेल. तर चला पोहोचू आपण आता लगेच झैराबादच्या बॉर्डरला. मित्रांनो आपली बॉर्डर आलेली आहे तेलंगणा आणि हैदराबाद. तेलंगणा आहे आणि याच्यात लागेल कर्नाटक बॉर्डर. हो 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 चेकपोस्ट गेलेली आहे आपली हैदराबाद तेलंगणाची. कसं वाटतं भाऊ, चार दिवसांनी आलं बरोबर. दिलेलं आहे welcome to Karnataka. Solapur एकशे अठ्याहत्तर, मुंबई पाचशे चौऱ्याहत्तर. कर्नाटकमध्ये आपला स्वागत आहे. भावानो, भावा कल्याण आता पुढे लागेल आपल्याला. इथे जरा काटेवरती गाडी टाकली आहे आणि आता हा हायवे आहे, हे बघा. मी तिकडे चेक केला तर वजन दाखवलंय बघा, चार हजार पाचशे वेट, म्हणजे आपली जी पासिंग होती त्याच्यापेक्षा एक हजार किलो जास्त आहे. मी आता ट्रान्सपोर्टरशी बोलतोय, जर तो बोलला की तू निघ तिथनं गाडी घेऊन, तर मग मी निघणार, नाहीतर मग इथेच मग बघूया तर कुठेतरी काहीतरी क्रॉसिंगवर बघूया गाडी, आता मग पुढे जाऊया. चला, ओव्हरलोड गाडी आपण चालवतोय, ठीक आहे, चला जाऊया पुढे. आपण काट्यावर ना वजन करून पुढे आलो. आता आपण इथे डिझेल टाकूया. डिझेल टाकायला घेतलेला आपण, कारण जास्त बसणार नाही आपले. ऑलरेडी तीन पॉईंट होते. फुल हो गया या फुल झाली आहे. अरे बाप रे बाप, किती मध्ये फुल झाले बघा. सत्तावीस लिटर फक्त आपला बसलेला आहे. दोन हजार चारशे शहाऐंशी रुपये. डिझेल टाकून आलो इथे, जरा लावले गाडी सावळीमध्ये आणि घेतले जरा चहा. जरा टेन्शनमध्ये आहे. दुसरी गाडी बघितली आहे, ट्रा ट्रान्सपोर्टरला विचारलेला मी आता बरोबर आहे, बरोबर बसावल कल्याण या सिटीच्या अगोदरच आहे, कारण पुढे आता बरोबर तीस किलोमीटरवरती बॉर्डर आहे आपली महाराष्ट्राची. बघूया कुठची गाडी येते, नंतर गाडी आली तर मग चांगलीच गोष्ट माझ्यासाठी. मग आपण हा जो ह्याच्यातला जो मटेरियल आहे सातशे आठशे किलो, तो आपण त्या गाडीमध्ये ट्रान्सफर करूया, मग जाऊया पुढे आतमध्ये. तो मग आपल्याला थोडासा इथेच बसावं लागेल. रिस्क नाही घेऊन फायदा, कारण आर टी ओचा फाईन आहे फक्त चोवीस हजार रुपये, किस्सा पण खाली आहे. <laughs> नको रिस्क घेऊया, कुठेतरी गाडी बघूया आणि लगेच पटकन टाकून देऊया. बरं झालं आपण उगाच काटा चेक केला म्हणून. बाई म्हणजे नाही तर कर्जाचा डोंगर झाला असता. <laughs> चला चहा वगैरे पिऊया थोडी. खरं सांगतो, गाडी थांबवून वैतागलं, गाडी थांबवून एक दोन गाड्या थांबवलेल्या, पण काय पर्यायच भेटत नाही. आणि हे बघा, त्या आईने मला एक आंबा दिला. Thank you so much. हा हा, एक नंबर आंबा कुठलाही असो हो, <laughs> कोकणातला तर सगळ्यात बेस्ट, पण इथे जे आपल्याला ना ओळख ना पाळख, तरी सुद्धा आपल्याला त्या लोकांनी दिला, ते म्हणजे सगळ्यात मोठी गोष्ट आहे. ही गाडी भेटेल देवाच्या कृपेने, काय माहीत नाही भावांनो, खरं सांगतो. अशी विनंती करा की लवकर गाडी भेटून दे, प्लीज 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 रिक्वेस्ट. आपण आपण बिचारा वैतागलाय,
वैतागलो काय, माझ्या जीव द्यायचा पाळी आली आहे.
हे मला याला जीव द्यायची पाळी आली आहे.
मी चाललो.
चालला बाबा एकटा. ऍक्च्युली जायला काय ना, मी आता घेऊन जायला ओव्हरलोड, पण जर समजा आरटीने पकडला, कमीत कमी असं आहे चोवीस हजार रुपये, पण कमी कमी अठ्ठेचाळीस हजार रुपये तर शंभर टक्के बांबू लागेल.
ए मित्रा.
तर नाही, विषय थांबवूया आपण इथेच. बघूया इथं गाडी कुठली ना कुठली तरी आपल्याला ही गाडी आता भेटलेली आहे. किती वेळाने बघा, बारा छप्पन्न त्र्याण्णव. अरे बघा, आता हे जे आपलं आहे हा मटेरियल, हे जे मशीन आहे ते सगळं फक्त ब्लॅकवाल्या, ते ह्या गाडीत टाकूया, रिव्हर्स करूया.
नशीब बाबा नशीब, स्वामीच्या कृपेने. आता मगाशीच हाक मारली स्वामींना की मला काहीतरी हेल्प करा. जेमतेम फक्त पाच ते सात मिनिटं झाले असतील आणि लगेच गाडी आली. ही लगेच थांबली गाडी आणि पैशाचा व्यवहार कधी झाला आणि डन झाला. नशीब देवाच्या कृपेने. तर मग पुण्यात ना गाडी इथे येणार होती माझ्या लोकेशनला, त्यांची कंपनीची गाडी, आणि मग नंतरला इथून लोड करून परत मुंबईत जाणार होती. मला वाटते रात्र पूर्ण गेली असती, त्यापेक्षा बरा झाला ही गाडी आली स्वामीच्या कृपेने. श्री स्वामी समर्थ. फक्त कमेंटमध्ये लिहा श्री स्वामी समर्थ. तर चला लोड करायला घेऊया. दे भाई, देखो भाई चार ठेवले आहेत, दोन तीन चार. हा भाई काढतोय. ले भगवान का नाम. अरे बाबा बाबा बाबा, हे बघा ही फायनल गाडी लोड झाली. आता काय बोल रे, तेरे को जो करना है कर ले. चला मग फायनली गाडी क्रॉसिंग झाली. बाबा बाबा, परत कधी तेलंगणाचं नाव घेणार नाही मी, गॅरंटी आपली. एवढा त्रास कुठल्या ट्रिपला झाला नव्हता ते मला ह्या तेलंगणाच्या जर्नीला झाला आहे. खतरनाक खतरनाक भाऊ, खरं सांगतो. त्याच्यामध्ये मला येताना ताप भरला, अजून सर्दी आहे, अजून काय काय होणार माझ्या बरोबर सांगा बरं राव. <laughs> वाजले साडेसहा. देवाच्या कृपेने आपल्याला गाडी भेटली, ती पण सुद्धा आपल्या पुण्याची. आता जरा बरा वाटते, जरा गाडी पूर्ण हलकी झाली. आता कुठे थांबायचं ना, निघायचं डायरेक्ट पुण्यापर्यंत. बसावा कल्याण भावानो, एक नंबर क्लायमेट. भावानो फायनली आपण पोहोचलोय आपल्या महाराष्ट्राच्या बॉर्डरला. हे बघा, तर आता जस्ट बॉर्डर क्रॉस केली आपली महाराष्ट्राची आणि आपल्या दोन्ही गाड्या, या दादांची गाडी ही पुण्याला चालली आहे. या गाडीमध्ये आपण गाम आपला मटेरियल शिफ्टिंग केलं आहे आणि माझ्या गाडीचं वजन झालं बरोबर पस्तीसशे वीस, म्हणजे शंभर किलो.
इथं काटा होते ना.
तेलंगणाला म्हणजे काटा अजिबात नाही, कुठल्याच बॉर्डरला काटा नाही.
नाही, तेलंगणाच्या बा- कारण त्यांना माहिती आहे कर्नाटक गाडी तर काटा होऊन येते, तर म्हणून त्यांनी तेलंगणाला काटा ठेवला नाही.
हा बरोबर. अच्छा हा विषय आहे.
आणि तिकडून जर ओव्हरलोड भरून आली तर त्यांना माहिती आहे कर्नाटकला काटा आहे, तर महाराष्ट्र पास होणार नाही.
हा नाही होणार. आणि नशीब दादा, खरं सांगतो, तुमचे मनापासून धन्यवाद, तुम्ही थांबवलात म्हणून मी वाचलो.
असं हे गणित आहे. बोला.
कारण ते बोलतात ना की ड्रायव्हर हा ड्रायव्हर भावांनाच मदत करतो, खरं सांगतो. चला मस्त की संध्याकाळची निवांत चहा पिऊया. जरा मनात जी दगदुगी होती ती सगळी दूर झाली. चला मग चहा पिऊन पटकन निघूया. भावानो आपण चहावर पिऊन निघालो. आपल्या बॉर्डरचे आहेत ना, मस्त एक लाईट लावूया जरा खणखणीत. हा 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 गेट टोल. मित्रांनो आपल्याला हा बरोबर पाचवा टोल लागलाय तेलंगणच्या सिटीपासून. भावानो सोलापूर बायपासला कधी आलो, हा सिटीमध्ये रस्ता जाईल ते मलाच माहित नाही. थांब रे बाबू जरा थांब, हॉर्न मारतोय बारक्या. बायपासला आहे सोलापूरच्या टोल रोड आरंभ. सोलापूरला सिटीला जायला खालना ब्रिजच्या खालना आहे. दादा नो आपण आता बरोबर आहे मोहोळच्या ब्रिजवरती. थांबूया आता डायरेक्टली जेवायला, कारण खूपच उशीर नको व्हायला. म्हणून विचार केला की हे बघा आपली जी माणसं पुढे येऊन राहिली आहेत या संकेत हॉटेलवरती, धाब्यावरती. गाडी लावली आहे पार्किंगला. हे बघा आपली इथे लावली आहे गाडी पार्किंगला. पार्किंग खूप मोठी आहे आणि आपली दुसरी गाडी इथे आहे आणि आपल्याला जायचं आहे ह्या भाऊ संकेत रेस्टॉरंटमध्ये. चला आतमध्ये जाऊया, बघूया काय काय भेटेल. दादा जेवायला काय काय व्हेजमध्ये
व्हेजमध्ये पनीर, काजू करी, शेवभाजी, शेवभाजी, दाल तडका, दाल.
ऑर्डर दिली आपली, ते जेवण जरा दाबून. भावाने पहिलीच ऑर्डर दिलेली चिकनची. एवढी भूक लागली काय
बरोबर आहे.
तुम्हाला माहिती आहे सकाळी आपला प्रॉब्लेम झालेला, तर त्याच्यामुळे आम्ही जेवलो नाही. आम्ही दोघं. बघूया जेवण कसं आहे, टेस्टी का चेक करूया.
पहिला पॅक.
माझं सुद्धा आलेलं आहे. आपण मागवलेली काजू पनीर सुद्धा चेक करूया. पहिल्यांदा आलो आणि आवडला आपल्याला हॉटेल. चला मग मग चला झाला जेवण आणि प्रत्येकाने प्रत्येकाचा इंडिव्हिज्युअल बिल दिला. माझा झालेला बरोबर दोनशे तीस रुपये. बडीशाप घेतली आहे, तुम्हाला माहिती आहे आपण काय दुसरा काय खात नाही. काय बरं
आज झोपाची वाट लागली पूर्ण. जाऊन पुणे हायवेला झोपतोय.
शुद्ध ह्याला म्हणतात खरं शुद्ध मराठी आजोबीची. तर चला मग निघूया पटकन, वाट नको बघूया का आता वाजल्यात आता बरोबर साडे अकरा. मित्रांनो आपण जेवून मस्तपैकी पोट भरून निघालो. आता पोहोचलो आपण बरोबर टेंभुर्णीच्या इथे. चला फायनली आपण भिगवणला पोहोचलोय. हे भिगवण सिटी आहे. पाटील टोल सोडला मी आता बरोबर. तर कुमकुर एम I D C सोडली आणि बरोबर थांबलो आता एम I D सीच्या टोलच्या थोडासा पुढेच आहे. आणि झोप आले मला ॲक्च्युली. आता विचार करत होतो दोन वाजले तर बरोबर झोप एवढी डोळ्यावरती येते ना, ते डोळे असे लिपत आहेत. आता आपण आराम करूया इथे, साधारण दोन तास तरी आराम करूया. दोन वाजले, चार वाजता अलाराम लावूया. आणि आता इथं बरोबर पंचावन्न किलोमीटर पुणे आहे. जर चार वाजता इथं निघालो तर मग पूर्णपणे शांत एरियामधनं आपण पुन्हा क्लिअर करू, मग जाऊ पुढे. चला जरा आराम करूया, पुढचा पुढे. चला गुड नाईट, शिव सकाळ, गुड मॉर्निंग. वाजले तर बरोबर साडेचार वाजायला आलेत. मी आता जस्ट तो उठलोय बघा, सगळं सामान काढून ठेवला. चला निघूया आता, कारण अलार्म लावलेला बरोबर चार सव्वा चारचा. उठलो, फ्रेश वगैरे झालो, चहा पियालो. आता फटकन निघूया कारण पुढे ट्रॅफिक लागेल पुण्याचा. लवकर लवकर गाडी जरा पळवूया. चला यावतला पोहोचलोय. मस्तपैकी दीड तासाची चांगली झोप झालेली माझी. चहा पिऊन निघालो मस्तपैकी. आता पोहोचलोय बरोबर उरळीला.
आणि इथना हडपसर आहे एकोणीस किलोमीटर. नमस्कार पुणेकर, उठा उठा, सकाळ झाली, मोती स्नानाची वेळ झाली. <laughs> Good morning. Dapodi metro station, Pimpri Chinchwad. बरोबर आपण पिंपरी चिंचवडच्या इथनं चाललोय. आपण फायनली बाहेर पडलो होता बरोबर जुन्या हायवेला. आपण हा लेफ्टला गेलाय, तो कात्रजला गेला आणि हा जाईल डायरेक्टली जुना एक्सप्रेस हायवे लोणावळा. भाई तळेगाव सोमाटे टोलवरती आल्यावरती लगेच पावसाची सुरुवात झाली. तुम्हाला माहिती आहे पुण्यामध्ये हा पाऊस पडतोच पडतो. लोणावळा सिटी, बरोबर लोणावळा सिटीमध्ये आहे. आणि हा लेफ्टला गेला आधी, तो जाईल टायगर हिलला. पण आता आलोय बरोबर आहे बघा मेन स्पॉटला. जरा थांबे इथे जरा दोन मिनिटं. आपली पाठची गाडी ना ती अजून आली नाही. तुम्हाला बोला भाई विजय भाई इतना भागे जा रहे हो, इतना भागे जा रहे हो, रुक जाओ यार. चला इथे दोन मिनिटासाठी आपण थांबूया जरा. प्रश्नच नाही. अरे फॉग बघा एवढा खाली आलाय. भावना आता पोहोचलो आता मग बरोबर. हे बघा खोपोलीच्या इथे, ही खाली सिटी आहे खोपोली आणि आपण जाणार आहे इथनं खाली. तर पोहोचलो आता आपण बरोबर कर्जत फाट्यावरती. हा जो राईटला जाईल रस्ता तो कर्जतला जाईल आणि हा पनवेलला. परतीच्या प्रवासात फायनली पावसाने तर स्वागत केला मुंबईमध्ये येण्याचा. मी आता फायनली पनवेलला हा एक्सप्रेस हायवे सोडतोय. घनसोली बघा, एरोली पुढे आहे, मुलुंड नंतर ठाणे. ठाण्याला पोहोचलो माजीवाड्याला. इथून आपल्याला जायचं सरळ राईट मारला तर जायला आहे डायरेक्ट नाशिक रोडला आणि लेफ्ट आहे डायरेक्ट मुंबईमध्ये. घोडबंदर. मित्रांनो फायनली आपण आता एवढ्या ट्रॅफिक मधनं क्लिअर करून घोडबंदरला पोहोचलोय. मी आता पोहोचलो बरोबर नायगाव क्रॉस करतोय. आपल्याला थांबायचं चिंचोटीला. मित्रांनो नवीनच रस्ता बनवला आणि या रस्त्याची अवस्था बघा. वेस्टर्न एक्सप्रेस हायवे हा हा डायरेक्ट जाईल अहमदाबाद. तर वाजल्यात बरोबर साडेबारा. आपण काल निघालेलो हैदराबादमधना दोन वाजता, तर आपण आता बरोबर दीड तास अगोदर म्हणजे चोवीस तासाला फक्त दीड तास बाकी आहेत, त्या पोहोचतोय परफेक्ट. तर फायनली आपण वसईला पोहोचतोय. हे बघा, हा जो लेफ्ट चाललाय तो डायरेक्ट वसईच्या गावामध्ये जाईल, म्हणजे सिटीमध्ये. तर आपण पोहोचलो तर बरोबर आपल्या लोकेशनला. इथे गाडी लावली इथे आणि ही कंपनी आहे, कंपनीमध्ये आपल्याला हा मटेरियल खाली करायचा आहे. आणि माझा लोकेशन आहे बरं बघा, ही टाटा मोटर्स आणि हे मॉरिस गॅरेज वसईमध्ये, प्रॉपर वसईमध्ये आहे. बघूया आता आपली गाडी कधी खाली होते. त्यांना विचारला की मी शूट करू शकतो का, तर ते बोलले नाही, आमच्या कंपनीमध्ये अलाउड नाही. बोललो ठीक आहे चालेल, पण प्लीज जरा लवकर गाडी खाली करून द्या, कारण आता बरोबर चोवीस तास झाले, सव्वा एक झाला आहे. बघूया लवकर लवकर गाडी गाडी खाली होते, वाट बघतोय, कारण आता एवढा कंटाळा आलाय ना की आता परत जा आणि गाडीचा काटा कर, वजन कर. तुला अजिबात करणार नाही, ऑलरेडी केलेलं आहे. साडेचार टन होता माल, त्या दोन गाड्यांमध्ये शिफ्ट केलं. तुम्हाला सांगतो, ही दुसरी गाडी, या गाडीमध्ये सुद्धा शिफ्ट केला माल. आता लावली इथे गाडी खाली करायला. चला बघूया किती वेळात गाडी खाली होते, कारण गाडी खाली झाली की लगेच आपण भेटूया. चला, आपली गाडी खाली झाली आहे, पाठीमागे कंपनी आहे आणि त्यांना विचारलं की इथे व्हिडिओ काढू शकतो का, ते बोलले नाही. गाडी खाली करेपर्यंत मी जरा मस्त आराम केला एक ते दीड तास. आपण काल निघालेलो हैदराबादमधनं दोन वाजता, ते पण आपल्या गाडीमध्ये अडीच टन माल होता एक्स्ट्रा. आपल्याला बोलले दीड टन, त्याला टाकलेला अडीच टन. प्रॉब्लेम सगळा घेऊन मी तेलंगणामधनं तेलंगणाची बॉर्डरसुद्धा क्रॉस केली माझ्या स्वतःच्या रिस्कवरती, ते पण माझ्याकडे टीपी नसताना मी एवढा सामान त्यांचा मटेरियल मी त्या स्टेटमधनं बाहेर काढला. तरी पण मी कर्नाटकमध्ये आलो, कर्नाटकमध्ये वजन केला तर अडीच टन बरोबर त्या सामानाचा वजन झाला आणि टोटल आपल्या गाडीचं वजन चार हजार पाचशे वजन झाला. मी शॉक झालो. मी त्यांना बोललो की आधीच बोललेलो की हे पूर्णपणे ओव्हरलोड आहे. ते बोलले की नाही ओव्हरलोड नाही, तू चल मी तुला पैसे देईल. बोला पैसे द्यायचा काही विषय नाही, पण मी रिस्क घेऊ शकत नाही. तर मग आम्ही थोडासा नंतर एक प्लॅनिंग केला की इथून एक छोटीशी गाडी करूया. नशीब फायनली स्वामीच्या आशीर्वादाने गाडी भेटली आणि गाडी आम्ही क्रॉस केली. ती गाडी पुण्यापर्यंत गेलो ती होती, तो माल पुण्यापर्यंत होता. नंतर पुण्यामध्ये त्यांची दुसरी गाडी होती कंपनीची, ती ही आहे ती. मित्रांनो आपल्याला डिझेल लागला आहे फुल टाकी डिझेल लागली आपल्याला, कारण आपण हैदराबाद हैदराबादमध्ये जाताना आपण डिझेल टाकलेला. तुम्ही मागचा ब्लॉग तुम्ही बघालच, तेव्हा आपण डिझेल फुल केला कर्नाटकमध्ये, तोच आपण डिझेल रिटर्नला वापरला. आणि त्यानंतर मग आपण कर्नाटकमध्ये फक्त चोवीसशे रुपयाचा आपण डिझेल टाकला. त्या पूर्ण डिझेलमध्ये आपण इथे आलो. आता बरोबर एक पॉईंट रिझर्व लागलेली आहे, म्हणजे मी आता इथनं परत मुंबईत जाऊ शकतो. माझं अजून मुंबई मला घरी माझं घर आहे साठ किलोमीटर दादर वसईमधनं, म्हणजे एक हजार पन्नास आपले कट झाले. त्यामध्ये मला खूप म्हणजे खूप प्रॉब्लेम आले या जर्नीमध्ये. वजन जास्त झाला, तेलंगणाची टिपी नव्हती, परत मी एवढा मटेरियल मी मुं महाराष्ट्रामध्ये कसा आणू त्याचं टेन्शन, कारण जर फाईन मारला, मेमो मारला तर मग कमीत कमी चोवीस हजार तर कुठेच नव्हते. म्हणून विचार केला की आपण नाही रिस्क घ्यायचा, सगळं पार्टीवरती सोडून द्यायचा. पार्टीने सगळं ॲक्सेप्ट केला. टोटल आपला खर्च झाला आहे या रिटर्नच्या जर्नीचा डिझेल आणि टोलचा सहा हजार रुपये. टीपी तर काढायला लागली ना, आपल्याकडे ऑलरेडी कर्नाटकची टीपी होती. तर मित्रांनो असं एकदम डेंजरस आपला ब्लॉग होता. परत कधी याच्या पुढे तेलंगणाच्या आतमध्ये सिटीमध्ये कधी जाणार नाही, कारण जातानाच मी टीपी नव्हती काढून गेलो, माझी चुकी झालेली. मला जातानाच मला प्रॉब्लेम या चालू होते, त्याच्यामुळे विचार केला की आता परत कधी नाही. तर मित्रांनो कसं वाटलं तुम्हाला माझा ब्लॉग हा नक्की कमेंट करून सांगा. व्हिडिओ आवडतो व्हिडिओला लाईक करा, शेअर सुद्धा करा आणि आपल्या यूट्यूब चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला फॉलो नक्की करा. चला लवकर भेटूया दुसऱ्या व्हिडिओमध्ये. Bye bye.